Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम, जे की एन एम सेकंड इयरचा क्वेश्चन आहे, पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. तर याच्यावरती व्यवस्थित तुम्ही स्टडी करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपण याच्यामध्ये एम सी क्यू किंवा लाँग क्वेश्चन सर्व याचे प्रकारचा आन्सर या क्वेश्चनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर याच्यामध्ये आपण सर्वप्रथम राष्ट्रीय क्षयरोगाचे का कार्यक्रम बघणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बघणार आहे त्याची वैशिष्ट्ये. वैशिष्ट्ये झाल्यानंतर त्याची काही उद्दिष्टे आहेत व चिन्ह लक्षणे. चिन्ह लक्षणे झाल्यानंतर डॉट्सवर डॉटचा कालावधी किती आहे, तो कालावधी आणि त्याच्यावर डॉटच्या उपचारामध्ये किती टप्प्यामध्ये त्याचे उपचार पद्धती आहेत ते सर्व आज या व्हिडिओमध्ये घेणार आहे मी. जर व्हिडिओ तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळेल. तर सुरू करूया व्हिडिओला. राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम. तर इंट्रोडक्शन, प्रस्तावना. भारत आज भारतात आज प्रत्येकी तीन मिनिटाला क्षयरोगामुळे दोन दोन व्यक्ती मृत पावतात. तर भारतामध्ये प्रत्येकी, आता इथं काय म्हटलं जाते, दर भारतामध्ये आज प्रत्येकी तीन मिनिटाला क्षयरोगामुळे दोन दोन व्यक्ती ही मृत पावतात. आता हे मृत नियमित व योग्य, आता हे नियमित आहे का योग्य आहे किंवा औ औषध उपचाराने टाळू शकतात. तर हे कशा प्रकारे टाळू शकतात, तर औषध उपचार. तर क्षयरोग हा संसर्गजन्य रोग असून, ही झाली ही आपण या क्वेश्चनला म्हणजे एवढा जे वाक्य आहे त्याला जर आपण हे अंडरलाईन केलेली आहे म्हणजेच हे क्षयरोग. आता क्षयरोग हा कशाचा रोग आहे तर संसर्गजन्य, ही एक रिकामी जागा झाली. संसर्गजन्य रोग असून मायक्रोबॅक्टेरियल थंब व ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे तो होतो. तर राष्ट्रीय क्षयरोग हा कशामुळे होतो तर मायक्रोबॅक्टेरियल व थंब ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे हा रोग होतो. तर हवेमार्फत पसरतो, हा रोग हवेमार्फत पसरतो. थुंकी दोष सदोष असल्यामुळे एका क्षय क्षयरोगापासून वर्षातून किमान दहा किंवा त्याहून अधिक, आता एका वर्षातून म्हणजे क्षयरोगाचे जे प वर्षापासून किमान दहा किंवा त्याहून अधिक व्यक्तींना क्षय क्षयरोगाची लागवण ही होते किंवा होऊ शकते. तर क्षयरोगाच्या आधुनिक उपचार, आता क्षयरोगाचा आधुनिक उपचार कसा आहे तर ते उपचार हा पद्धतीमुळे क्षयरोगाचे पूर्ण बरे होतात. तर उपचार पद्धतीमुळे क्षयरोगाचे जे रुग्ण असतात ते पूर्ण बरे होऊ शकतो किंवा उपचार पद्धती किमान सहा किंवा सहा ते आठ महिने घ्यावे लागते किंवा याच्यावर काय करायला लागते तर उपचार पद्धती ही किमान सहा ते आठ महिने ही घ्यावी लागते. परंतु गरिबी बेरोजगारी व परंतु गरिबी, बेरोजगारी व औषधांना कंटाळून औषधांना कंटाळून जे क्षयरोगाचे उपचार व किंवा अर्धवट सूट सोडून द्यावे लागतो. तर का त्याचं कारण काय तर अर्धवट सोडण्याचं कारण तर गरिबी आहे, दुसरं म्हणजे बेरोजगारी आणि जे औषधांना कंटाळून याचा ट्रीटमेंट ही अर्धवट सोडतात. त्याच्यामुळे क्षयरोगाचे रुग्ण ही वाढीस म्हणजे वाढण्याचे प्रमाण आहे. त्याच्यानंतर अद्यापही त्यामुळे तीन ते चार लाख लोक वर्षाला मृत्यूमुखी पडतात. तर त्याच्यामुळे काय होते तर तीन ते चार लोक हे तीन ते चार लाख लोक हे मृत्युमुखी पडतात. तर यापैकी आठ लाख क्षयरोगाचे संसर्गजन्य दूषित थुंकी किंवा युक्त असलेले, जेणेकरून जे आपल्या भारताचा सामाजिक व आर्थिक विकास होण्यास हा रोग मोठा अडथळा ठरतो. तर किंवा काय होते तर आपल्या भारतामध्ये यांना क्षय क्षयरोगाच्या सम समस्यांना भर द्यावे लागते. तर याच्यामध्ये जे संसर्गजन्य दूषित किंवा दूषित थुंकी आहेत, जे थुंकी आहेत ते युक्त किंवा जेणेकरून आपल्या भारताचे सामाजिक आणि आर्थिक विकासांना जो विकास होण्याचा आहे तो विकास हा मंदावतो किंवा मोठा त्याच्यामध्ये अडथळा येतो किंवा अडथळा निर्माण होतो. नेक्स्ट आहे, भारत सरकारने इसवी सन बा एकोणीसशे बासष्टपासून, आता भारत सरकारने काय केलं तर एकोणीसशे बासष्टपासून देशभरात क्षयरोग क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम सुरू केले. तर भारत सरकारने एकोणीसशे नव्वद सॉरी एकोणीसशे बासष्टमध्ये याचे क्षयरोगाचे नियंत्रण कार्यक्रम सुरू तर केले, पण क्षयरोग नियं निदानासाठी क्षयकिरणाद्वारे तपासणीवर विश्वास ठेवून थुंकी तपासणीला दुय्यम स्थान मिळाले. पण काय झालं तर क्षयरोग निदानासाठी याचे काय ज्या क्षयकिरणं असतात त्या क्षयकिरणाच्या तपासणीवर विश्वास ठेवून, आता क्षयकिरण क्षयकिरणाच्या तपासणीवर विश्वास ठेवून ती तपासणीला दुय्यम स्थान, त्या तपासणीला काय झाले ते तर तिथं तर दुय्यम स्थान मिळाले. आणि निदान अचूक होते. आता तर हे निदान अचूक होते होत नव्हते. हे निदान काय होते तर अचूक होत नव्हते. क्षयरोग वाढत गेला आणि क्षयरोग वाढत गेला. क्षयरोग वाढण्यामुळे काय होतं तर सर्वोच्च स्तरीय समितीने, आता सर्वोच्च स्तरीय समितीने काय केलं तर एक विचार करून एकोणीसशे ब्याण्णवसाठी एकोणीसशे ब्याण्णव साली काय केलं तर भारत सरकारने सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम प्रदर्शित पद्धतीने सुरू केले व ते कार्यक्रम सुरू करण्यात आला व राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव साली याची सुरुवात झाली. तर भारतामध्ये याची सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये याची सुरुवात झाली.
तसेच यामध्ये प्रामुख्याने आता यामध्ये काय प्रामुख्याने काय तर डॉट्स डॉट्स उपचार पद्धती हे याचा समावेश करण्यात आला. याच्यामध्ये प्रामुख्याने जी डॉट्स पद्धती आहे, उपचार पद्धती, तो उपचार पद्धती याच्यामध्ये समावेश करण्यात आला. तसेच चोवीस मार्च, आता चोवीस मार्च दोन हजार सहामध्ये चोवीस मार्च दोन हजार सहामध्ये सर्व क्षयरोगांना जे क्षयरोगांना डॉट्स उपचार पद्धती आहेत ती सुरू झाली. हा दिवस आपण राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण दिन म्हणून साजरा करतो. तरच तसेच चोवीस मार्च हा दिवस आपण कशा पद्धतीचा साजरा करतो तर राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रणासाठी हा दिवस आपण साजरा करतो. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमात अंतर्गत भारत भारत दररोज पंधरा हजार संशयित रुग्णांची मोफत तपासणी होते. आता सुधारित याच्यावर काय झाले तर जे क्षयरोगाचे रुग्ण आहेत त्याच्यावर क्षयरोग नियंत्रण करताना म्हणजेच कार्यक्रमाच्या अंतर्गत पण दररोज भारतामध्ये दररोज पंधरा हजार संशयित रुग्णांची मोफत तपासणी या ठिकाणी होते. तर मोफत तपासणी होऊन झाल्यानंतर पाच हजार त्याच्या पाच किंवा पाच हजार किंवा अधिक अधिक थुंकी तपासणी नमुने तपासले जातात व हे तप नमुने तपासल्यानंतर सुमारे पण साडेतीन हजार म्हणजे तीन हजार पाचशे किम निदान झालेल्या रुग्णांची डॉट्स उपचार उपचार प्रणाली सुरू केली. आता उपचार प्रणाली सुरू सुरू केली जाते. याचा परिणाम पूर्वी पंचवीस टक्के यशस्वी उपचार पद्धतीचा दर आता जवळजवळ ऐंशी टक्केवर आला. म्हणजेच जे दहापैकी आठ रुग्ण आता पूर्ण बरे होतात. तर या उपचार पद्धतीने शंभर टक्के तर नाही, पण दहापैकी आठ टक्के रुग्ण आता पूर्ण बरे होत आहेत. त्याच्यानंतर आहे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण नियंत्रण करण्याची प्रमुख वैशिष्ट्ये. तर पहिलं वैशिष्ट्य आहे याच्यात अल्पमुदतीचा औषध उपचार आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निरीक्षणाखाली देऊन पंच्याऐंशी टक्के संशय सांसर्गिक रुग्णांना रोगमुक्त करणे. आता याच्यामध्ये काय तर अल्पमुदतीचा म्हणजे जो अल्पमुदतीचा औषध उपचार आहे त्या औषध उपचारामध्ये काय तर कर्मचाऱ्यांना निरीक्षणाखाली पंच्याऐंशी टक्के सांसर्गिक रुग्णांना रोगमुक्त करणे. दुसरं म्हणजे रुग्ण शोधण्याच्या प्रतिक्रियेला गती देण्यासाठी थुंकी तपासणी स्तर वाढून एक दर रुग्णापैकी कमीत कमी सत्तर टक्के रुग्ण शोधून काढणे, हे याचं दुसरं वैशिष्ट्य. आणि तिसरं म्हणजे लास्ट, स्वयंसेवा स्तराद्वारे लोकशिक्षण देणे. आता स्वयंसेवाद्वारे लोकशिक्षणा लोकांना शिक्षण देणे किंवा त्यांच्यावर त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचे याचे तीन वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यानंतर आहे सुधारित राष्ट्रीय नियंत्रणाची कार्यक्रम.
कार्यक्रमाचे उद्दिष्टे. आता याच्यावर काय सुधारणा केल्या, त्या सुधारणाचे म्हणजेच सुधारित नियंत्रण करण्याचे जे काही उद्दिष्ट आहे ते या ठिकाणी खाली बघणार आहे आपण. तर नवीन नोंदणी झालेल्या जे जंतुयुक्त थुंकी किंवा रुग्णापैकी पंच्याऐंशी टक्के अधीन रुग्णाचा आज आजारावर बरा करणे आहे. तर पंच्याऐंशीहून किंवा अधिक रुग्णांचा आजार बरा करणे हे साध्य करण्यासाठी याचे निदान केलेल्या सर्व रुग्णांची नोंदणी करणे किंवा नोंदणी केलेल्या सर्व रुग्णांना बरे होईपर्यंत औषधोपचार देणे. प्रत्यक्ष निदानाखाली कमी कालावधीचा औषधोपचार देणे. आता प्रत्यक्ष निरीक्षणाखाली म्हणजेच कमीत कमी कालावधीचा उपचार औषधोपचार देणे. औषधांचा नियमित पुरवठा करणे आणि औषधांचा नियमित पुरवठा करणे. कालावधीनंतर थुंकी तपासणी करणे. डॉट्स उपचार देऊन नवीन नवीन जंतुयुक्त किंवा रुग्णापैकी किमान पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के रुग्णांची थुंकी दूषित अदूषित करणे. अपेक्षित नवीन नवीन जंतुयुक्त थुंकी रुग्णापैकी किमान सत्तर टक्के रुग्ण शोधून त्यांची नोंदणी करणे. यासाठी रुग्णालयात येणाऱ्या ज्या काही रुग्ण रुग्णांना तीन आठवड्यापेक्षा जास्त कालावधीचा थो खोकला असल्यास सर्व रुग्णांची थुंकी तपासणी करून निदान करणे. आता जे याच्यामध्ये जे तीन आठवड्यापैकी जास्त कालावधीचा जो खोकला असतो रुग्णांना, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कालावधीचा खोकला असलेल्या त्या रुग्णांची सर्वप्रथम तपासणी किंवा थुंकी तपासणी करून निदान करणे. त्याच्यानंतर संशयित रुग्णाची लक्षणे. आता एक आपल्याला ज्या असे पेशंट ज्याला की क्षयरोगाची लक्षणे दिसतात त्या पेशंटची लक्षणे कशी आहेत, तर तीन आठवड्यापेक्षा जास्त काळ त्याला खोकला असेल, तर हलका परंतु संध्याकाळी वाढणारा ताप. तर हलका तर असेल पण संध्याकाळी वाढणारा तो वाढ वाढणारा ताप. वजन कमी होणे, भूक मंदावणे. त्याच्यानंतर तीन आठवड्यापेक्षा अधिक काळ खोकला असणाऱ्या ज्या सर्व नवीन खालीलप्रमाणे तीन वेश वेळा थुंकी तपासणी केलीच पाहिजे. आता जे तीन प्रकारे थुंकी तपासणी आहे, तर पहिली तपासणी म्हणजे रुग्णांची नोंदणी करताना, दुसरी तपासणी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळ झोपून उठल्यानंतर, आता सकाळी झोपून उठल्यानंतर दुसरी तपासणी आणि नमुना म्हणजे दुसरी दुसरी तपासणी देताना तिसरा व शेवटचा नमुना, दुसरा आणि शेवटचा त नमुना. त्याच्यानंतर आहे अल्पमुदतीचा औषधोपचाराचे फायदे. जो अल्पमुदतीचा औषधोपचार आहे त्याचे फायदे काय आहेत ते ठिकाणी ते बघणार आहे. तर थुंकी दूषित रुग्ण लवकर थुंकी अदूषित होतात. जे द दूषित रुग्ण आहेत तर ते थुंकी अदूषित लवकर बरे होतात. रुग्णाकडून औषधे नियमित घेतली जातात. तर रुग्णाकडून काय होते, तर औषधे हे नियमित घेतली जातात. औषधीला प्रतिरोधक होण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. तर औषधीला जे प्रतिरोधक होण्याची शक्यता आहे ती कमी होते. अशा प्रकारचे याचे तीन फायदे ठरतात. त्याच्यानंतर आहे डॉट्स. डॉट्स प्रत्यक्ष निरीक्षणाखाली दिलेले अप अल्पमुदतीचा क्षयरोग उपचार. आता अल्पमुदतीचा जो क्षयरोग उपचार आहे तो तर तर डॉट्स उपचाराचे दोन टप्पे आहेत. तर या दोन टप्प्यांचे म्हणजे पहिला टप्प्याचा जो काळ कालावधी आहे तो सहा किंवा आठ महिन्याचा असतो. तर पहिला म्हणजे अतिदक्षता काळ. आता याच्यामध्ये जास्त प्रमाणात काळजी घ्यावी लागते. तर अतिदक्षता काळमध्येच उपचाराच्या पहिल्या दोन ते तीन आठवड्यामध्ये दोन ते तीन आठवड्यामध्ये उपचार ओळखण्यातून तीनदा आरोग्य कर्मचाऱ्यांच्या प्रत्यक्ष निरीक्षणाखाली डॉट्स केंद्रावर घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये काय करायचं, तर जे आरोग्य क आरोग्य कर्मचारी असतील त्यांच्या निरीक्षणाखाली डॉट्स केंद्रावर घ्यावायचा तो आहे. दुसरा म्हणजेच नियमित काळ. तर अतिदक्षता काळांतर सुरू होणारा हा एक टप्पा पहिला पुढील तीन ते किंवा पाच महिन्याचा असतो. आता पुढील पै चार किंवा पाच महिन्याचा हा टप्पा असतो. तर या काळात काय होते, तर क्षयरोगना जे क्षयरोगावरील औषध उपचार आहे ते औषध उपचार आठवड्यातून एकदा किंवा डॉट्स केंद्रावरती आणि दोनदा घरी, रुग्णांच्या घरी किंवा स्वतः त्याला घ्यावायचे आहे. या काळासाठी रुग्णाला दिनदर्शिका असलेले औषधोपचार म्हणजेच कॉम्बिपॅक्स देण्यात येतात. आता याच्यामध्ये काय होते, तर ह्या पहिली मात्रा रुग्ण कॉम्बिपॅक्स घेण्यासाठी डॉट्स केंद्रावर जातो आणि डॉट्स केंद्रावर आल्यानंतर त्यांना आलेला असताना आरोग्य कर्मचाऱ्यांचा त्याच्यामध्ये समक्ष सहभाग घेण्याची आवश्यकता असते. आणि याच्यानंतरचा जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे डॉट्स उपचाराचे तीन प्रवर्ग आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स शेअर करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू नका. आणि तुम्हाला आणखी काही कोणत्याही क्वेश्चनवरती जर हँडरायटिंग नोट्स हव्या असतील तर कमेंट करा. कुठल्या टॉपिकवरती हँडरायटिंग नोट्स हव्या आहेत तर ते आपण लगेच त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार, मी बनवणार. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओला भरपूर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.